ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील ज्येष्ठ पत्रकार शंकरराव कदम यांचे पुत्र ऋतिक कदम या चोवीस वर्षीय तरुणाने पंढरपुरातील यमाई तलावात उडी घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास घडली आहे. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सदर मयत तरुण ऋतिक कदम हा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडे अन्नछत्र विभागात कर्मचारी म्हणून कार्यरत होता. त्याचबरोबर तो वकिलीचे शिक्षण देखील घेत असल्याचं समजतंय. रात्रीच्या सुमारास मयत तरुण ऋतिक कदम याने त्याच्या मित्रास फोन करून आपण जीवन संपवत असल्याची माहिती दिली. यावेळी सदर मित्राने तातडीने यमाई तलावाकडे धाव घेतली, मात्र तोपर्यंत ऋतिक कदम याने पाण्यात उडी घेतली होती. सदर मित्राने घडला प्रकार तातडीनं शंकरराव कदम यांना कळवला. रात्री उशिरापर्यंत मृतदेहाचा शोध घेण्यात आला. उशिरापर्यंत मृतदेहाचा शोध घेतला, परंतु मृतदेह मिळून येत नव्हता. आज पहाटेपासून पुन्हा शोधकार्य सुरू करण्यात आलं. पंढरपूर नगरपालिकेच्या पथकासह सुनील कोतालकर, अप्पा करमरकर आदींनी मयत तरुणाचा मृतदेह बाहेर काढला. यावेळी शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्यासह शहर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्या तसेच पालिकेचे कर्मचारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. घडलेल्या घटनेनं शहरात मोठी हळहळ व्यक्त होत आहे.